नारायण पाटील दोन हजार चौदामध्ये राष्ट्रवादीतून शिवसेनेत आले होते उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता दोन हजार एकोणीसमध्ये बंडखोरी करून ते अपक्ष म्हणून विधानसभा निवडणुकीत उतरले त्यावेळी त्यांनी बहात्तर हजार मतं घेतली होती आताची सर्वात मोठी अपडेट आपण माडा लोकसभा मतदारसंघातून पाहतोय जळगाव जिल्ह्यातून श्रीराम पाटील यांनी भाजप सोडून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मागील आठवड्यात प्रवेश केला त्यानंतर त्यांना रावेर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळाली दोन तीन दिवसांपूर्वी माड्यातून धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपचे पद आणि सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर आहेत माड्यामध्ये महायुतीनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यामुळे ते नाराज होते आता पश्चिम महाराष्ट्रातून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला शरद पवार यांनी धक्का दिलाय माजी आमदार नारायण पाटील राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत नारायण पाटील हे सोलापूर जिल्ह्यातील शिवसेनेचे नेते आहेत ते करमाळा विधानसभा मतदारसंघातून तेराव्या विधानसभेत निवडून आले होते दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस काळात ते आमदार होते यामुळे करमाळ्यात शिंदे गटाला झिटका मिळणार आहे शरद पवारांची करमाळ्यात सव्वीस तारखेला सभा होणार आहे त्या सभेत नारायण पाटील पुन्हा राष्ट्रवादीत जाणार आहेत नारायण पाटील दोन anyway, हजार चौदा मध्ये -e, राष्ट्रवादीतून शिवसेनेत आले होते उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता काय म्हणतायत नारायण पाहूया गेले दहा पंधरा वर्षापासून आम्ही विदेश पाटील यांच्या नेतृत्वामध्ये पाठीमागच्या वेळेसुद्धा ज्यावेळेस मी सेनेच्या तिकिटावर उभा राहिलो होतो सुद्धा मला या सर्व ज्येष्ठ नेते मंडळींनी मदत केली सन्माननीय विजयदा सुद्धा त्यावेळेस मला मदत केलेली आहे आणि पंधरा वर्षापासून आम्ही जिल्ह्याचे नेते म्हणून त्यांना पूर्वीपासूनच सन्मान आणि मान देत आलेलो हो आहोत आणि त्यांच्याबरोबर काम करत आलेलो हो आहोत भविष्य काळातही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निश्चित चांगले काम करणार आहोत असं या ठिकाणी आपल्याला आता प्रवेश तुम्हाला सांगतो सव्वीस तारखेला करायचं सन्मान्य जे सभे नेते शरदचंद्रजी पवार यांची जाहीर सभा आहे आणि त्या ठिकाणी आमचा प्रवेश होऊ शकतो आपल्याला भेटण्यासाठी विमान असं काय विमान वगैरे विमान वगैरे पाठवलं नव्हतं निरोप आलके परंतु मला जात आलं आपल्यावर काय दबाव सरकार का दबाव दबाव वगैरे नाही त्यांनी मला तुम्हाला सांगतो फडणवीस साहेब असतील महाजन साहेब असतील एकनाथ साहेब असतील यांनी पाठिंबाच्या काळामध्ये मला अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य केलेले आणि आजही मला त्यांची सहकार्य करायची भूमिका असते फक्त आम्हाला या तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने राजकारण करायला पाहिजे त्या पद्धतीने आम्हाला राजकारण करावं लागतं म्हणून आम्ही सन्माननीय साहेबांबरोबर आहोत करमाळ्यात आपण लोकप्रतिनिधित्व केलेलं आहे आगामी काळात सुद्धा आपण प्रबळ दावेदार आहात या माडा लोकसभेमध्ये करमाळा विधानसभा मतदारसंघातून म्हणजे प्रमाणात कितीच मतादेखील मिळू शकते निश्चित मतादेखील देण्याचा आम्ही प्रयत्न करणारे निश्चित

आणि चंद्रकांत चंद्रकांत चंद्रकांतदा तुम्हाला सांगतो आम्हाला आदरणीय आहेत त्यांनी सुद्धा मला भरपूर सहकार्य केलेले माझ्या तालुक्यामध्ये शेकडो कोटीचे काम सन्माननीय दादांनी मला दिलेली आहे हे काय मी नाकारू शकत नाही पण आता तुम्हाला पवार साहेबांसो दादाचा हे घेतलेला आहे निर्णय घेतलेला आहे सन्माननीय विजय दादांचा आशीर्वाद आहे त्याच्यामुळे आणि Абат кен тене прво кали гарна раот.